अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, देवघरात देवांच्या अशा मूर्ती ठेवल्याने घरामध्ये नकारात्मकता पसरते. आपण त्याचबद्दल जाणून घेणार आहोत की अगदी देवघरामध्ये देवांच्या मूर्ती कशा पद्धतीने ठेवायला पाहिजेत आणि चुकीच्या पद्धतीने ठेवल्या तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो. आपल्या घरामध्ये नकारात्मकता अधिक वाढल. तर बघा, प्रत्येकाच्याच घरामध्ये अगदी देवघर हे असतेच आणि प्रत्येकाची सकाळची सुरुवात ही देवपूजेनेच होती. आता अनेक प्रकारच्या देवी देवतांच्या मूर्त्या, फोटो आपल्या देवघरामध्ये असतात. आपण अगदी श्रद्धेने, विश्वासाने देवी देवतांची पूजा करीत असतो. तसेच अनेक प्रकारचे आपण उपवास करतो, सेवा करतो, पारायण करतो, दररोज आरती देखील करत असतो. परंतु काय होतं बघा, आपल्या देवघरामध्ये आपण अशा काही चुकीच्या पद्धतीने वस्तू ठेवायच्या नाहीत जेणेकरून त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होऊ शकतो. आपल्या घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी असणे, अनेक प्रकारची संकट, दुःख, तसेच नवरा बायकोमध्ये वाद, आपले मुलं आपला ऐकत नाहीत, आपल्यासमोर असे अनेक प्रश्न असतात. मग बघा, हे कशामुळे असतात याकडे आपण जास्त लक्षही देत नाही. परंतु आपल्या देवघरामध्ये अशा काही वस्तू आपण ठेवत असतो, या वस्तूंचा नकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. तर देवघरामध्ये अशा कोणत्या वस्तू आपण ठेवायच्या नाहीत त्याचीच आपण अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, आपण आपली जी देवघर असते ते अगदी बघा स्वच्छ असावे. नाहीतर मी देवपूजा करते, मी सेवा करते, देवघराला तर कितीकच धूळ माखली, याला आपल्या देवपूजेला काहीच अर्थ नाही. आपण दररोज देवी देवतांना स्नान घालून त्यांची पूजा तर करतोच, तर या देवघरामध्ये आपणाला बघा मारुतीची मूर्ती अजिबात ठेवायची नाही. मारुतीची मूर्ती ही मंदिरातच असते, परंतु आपल्या देवघरामध्ये मारुतीची मूर्ती ठेवून त्यांची पूजा करणं योग्य मानले गेलेले, कारण यामुळे बघा आपण प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होत नाही, ते योग्यच नाही. तसेच अनेक अडचणी येत राहतात. तसेच म्हसोबा देखील आपल्या देवघरामध्ये पूजायचा नाही, त्यांचे विशिष्ट स्थान हे शेतामध्ये एका विशिष्ट जागी असते, त्यामुळे म्हसोबा देखील आपल्या देवघरामध्ये ठेवायचा नाही. तसेच एखाद्या देवी देवतांच्या दोन मूर्ती असता कामा नयेत. बरेच लोक कोणत्याही तीर्थयात्रेस किंवा यात्रेस गेल्यानंतर बघा सवय असते, तिथून मूर्त्या घेऊन येतात बघा. आणि आपल्या देवघरामध्ये देवी देवतांच्या दोन मूर्त्या असू नयेत. एकाच देवांची एक मूर्ती आणि फोटो चालतो, परंतु दोन्हीही मूर्त्या चालत नाहीत. म्हणजेच जर तुमच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती असेल आणि फोटो असेल तर चालतो, परंतु दोन्हीही गणपतीच्या मूर्ती असणे शुभ मानले जात नाही. तसेच आपण देवपूजा करीत असताना ज्या देवघरामधील मूर्ती आहेत त्या समोर तोंड करून असाव्यात, त्या तिरक्या किंवा एकमेकांकडे पाहणाऱ्या नसाव्यात. कारण जर तुम्ही अशा मूर्त्या ठेवल्या म्हणजेच तिरक्या किंवा देव हे एकमेकांकडे पाहतात अशा प्रकारे जर तुम्ही देवपूजा करताना मूर्ती ठेवल्या तर आपणाला आपल्या घरामध्ये प्रसन्नतेचे वातावरण राहत नाही, नकारात्मक ऊर्जा पसरते. त्यामुळे बघा आपण जितकी विश्वासानं श्रद्धेने देवपूजा करतोच तितक्याच म्हणजे अगदी विचारपूर्वक देवघरामध्ये मूर्त्या देखील असणं गरजेचं आहे बघा. नवरा बायकोमध्ये सतत वादविवाद होत राहतात. तसेच आपल्या देवघरामध्ये शिवशंकराची मूर्ती देखील असणे चुकीचे मानले गेलेले आहे. तुम्ही आपल्या देवघरामध्ये पिंड ठेवू शकता, परंतु शंकराची मूर्ती किंवा फोटो अजिबात ठेवायचा नाही. तसेच बरेच जण हे आपल्या बघा पितरांचे टाक वगैरे बनवून घेतात आणि देवघरामध्ये पुजतात, परंतु हे देखील चुकीचं आहे बघा. देवघरामध्ये देवघर नावच काय आहे, देवांचं घर, आणि देवघरामध्ये फक्त देवांचेच स्थान असते आणि आपल्या गुरुचे स्थान असते. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये पितरांचा टाक वगैरे अजिबातच ठेवायचा नाही. आणि बघा आपण जितकं शास्त्र जाणून आपण पूजा करू, एक वेळेस कमी करा सेवा, पण बघा योग्य पद्धतीनेच करा, त्याचे फळ आपल्याला जीवनामध्ये खूप मिळेल. आणि कारण की बघा चुकीच्या पद्धतीने तुम्ही खूप अमाप अशी सेवा केली, देवाची पूजा केली, काही अर्थच उरत नाही. त्यामुळे बघा एक वेळेस कमी सेवा केली तरी देखील चालेल, पण अगदी शास्त्रोक्त पद्धतीने करा, कारण की त्याचे आपल्याला पुण्य भेटेल. नाहीतर आपण एवढी ढिगभर करतो आणि त्याचा आपल्या डोक्यावरती पापाचाच घडा भरतोय, त्याला काहीच अर्थ नाही. आणि देवघरामध्ये अंगठ्यापेक्षा जास्त उंचीची मूर्ती नसावी, म्हणजेच साडेतीन इंचपेक्षा मोठी मूर्ती अजिबात नसावी, कारण याचा देखील नकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर होऊ शकतो. तर बघा आपण अगदी शास्त्रोक्त पद्धतीने आपल्या देवघरामध्ये कोणत्या मूर्त्या असाव्यात, कशा पद्धतीने असाव्यात, त्याचे परिणाम आपल्या जीवनावर काय होतात याबद्दल अगदी सविस्तररित्या नक्कीच बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे पूजेबद्दल व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.